त्यांच्या स्कूलमध्ये होतं काय फंक्शन विंक्शन?
आहे ना, काहीतरी हाय.
Good morning friends, welcome to the new vlog. सकाळपासून माझी तब्येत जरा
जास्तच डाऊन आहे.
त्यामुळे आज बुग्गूला सोडायला पण पूजा गेली. आता मी व्लॉग एडिट करत बस.
बघ बघ, करू नको आता, झोप तू, ठीक आहे?
काय झोपणार कसं मग? व्लॉग कोण एडिट करणार तू?
करेन पण मी.
हा, तसं पूजाने मला खूप वेळा सांगितलंय, मला शिकव तरी एडिट करायचं काय ते.
चल, मी जाऊन येते.
हो, सांभाळून. हा, उचलून घ्यायला बोलत असेल तर तत् दे डायरेक्ट तिला.
अरे यार, तिचं एक वेगळंच नाटक. पण आवरायचं ते तिथे पण तिने कलर काम केलं.
अरे बघू, डॉक्टरांकडून जाऊन आल्यावरती 2 दिवसात मला बरं वाटत होतं बट मी परत त्या दिवशी ट्रॅव्हलिंग करताना पावसात थोडासा भिजला. परत एक दोन दिवस, एक दिवस अगोदर मी थोडं लेट नाईटपर्यंत जागा होतो, मग ते परत अंगावरती येतं. हा बंद खरंच पूजा मला लास्ट टाइम पण बोललेली ना की तू ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये आजारी पडतोच असं. खरंच आहे, पडतोच. चांगलं ऑब्झर्वेशन आहे तिचं. 4-5 वर्षातच तिने हे जाणून घेतलं. हे मला कधी लक्षात नव्हतं आलं.
मी नाही केले त्यांना. या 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 या, तू का देऊ चॉकलेट? मी आणेन तुम्हाला चॉकलेट. या या या.
चल ये इकडे, चल इथे. हा ये, चल मम्मा ये.
मम्मा बोल. ए, तुमची काय?
हा, इथे थांब, इथे थांब. आता नाही बघ, इथे फ्लॅग हे होणार, मग सॅल्यूट करायचा, ठीक आहे? मम्मी, ते बघ कियांश.
काय रे, काय केलं तुम्ही स्कूलमध्ये? हाय कियांश, काय केलं तुम्ही स्कूलमध्ये आज?
गाडीतून आले दोघं पण.
कसे?
कियांचे पप्पा.
अच्छा, येता ना.
हा, आता आपण कडी काढूया.
चल भाव्या, तू येते?
बाबा, तू जाते?
तू येते? चल, भाव्याला घेऊन जाऊया. ये, रडू नको, कशाला रडू?
तो जातोय ना.
चल ना, मी तुला
अरे
अरे नाही जायचंय, बाबांबरोबर फिरायला जायचंय. कृष्णा आता बरं वाटत नाही ना, मग मी घेऊन जाते त्यांना.
बाय.
थोडा वेळ घेऊन जाते.
आले एक मिनिट लिफ्ट ना.
हो या. कालचा व्लॉग एडिट करतो फ्रेंड्स आता.
पप्पांच्या गाडीतून
आज डोसे बनतात फ्रेंड्स. अरे नारळ पण फोडलाय Pujaने स्वतःच आणि त्याचं नारळ पाणी मला दिलं.
आणायला त्याला फोर व्हीलर मधून गेले होते ना.
तू बी हाफ.
नाही, तू पी, तू पी, तुला पाहिजे ते तू पी.
एवढं मला नको.
तू पी. नाही बरं वाटलं त्याला, पण ते हवेमध्ये गेला दुसऱ्या दिवशी आणि मग रात्री भिजून आला. तसं 2-3 दिवस कंटिन्युअसली चालू होतं ना त्याचं. अरे 2-3 रेनकोट आहे मया, माहितीये मी त्याला रोज सांगते रेन घे, अगं तो घेऊनच जात नाही, तर किती बोललं तरी तो घेऊनच नको त्याला जायला. रोज माहितीये जेव्हा पण बाहेर जातो ना तेव्हा मी एकच वाक्य बोलते, हर्ष रेनकोट डिक्कीत ठेव, रेनकोट डिक्कीत ठेव. नाही, घेऊनच जात नाही, पुढे तसाच जातो.
की मला नाही आवडत रेनकोट वापरायला.
असं तो त्याच्या जागेवर पण मया चांगले प्रॉपर पण रेनकोट आहे, पॅन्ट वगैरे असं मला पण रेनकोट
रेनकोट यूज जरी केलं ना तरी तर ते एक वेगळंच होतं. रेनकोट भिजता, आत आलेलं पाणी असतं, मग ते थंडी थंडी वाजते. त्यामुळे मी रेनकोट नाहीच कॅरी करत.
नाही.
बेस्ट आहे पावसात वाचायचं आहे तर छत्री. छत्री is best option.
सगळे पाठीमागे ऐकायला हवा कमी झाली गाडीतली हवा कमी.
Raincoat, inseater काहीच नाही.
गुड आफ्टरनून फ्रेंड्स. तर आता जर मी बनवते, वाव काय वाक्य. आता मी बनवते, इथे मी डोशाचं पीठ ठेवलंय. इथे मी लाल चटणी बनवणार आहे, त्यासाठी मी ते सगळं भाजून घेतलंय. हिरवी चटणी बनवणार आहे. हे झालं माझं जेवणाचं. आणि इथे जरा खूप जास्त प्रमाणात पसारा झालाय. आणि दुसरी गोष्ट, हर्ष इकडे झोपलाय. हर्षची तब्येत अजूनही ठीक नाहीये. त्याला म्हटलं आपण डॉक्टरकडे जाऊया, तर तो हे बघा असं झोपून झोपून ते तिथे एडिटिंग करतो. त्याला म्हटलं राहू दे, एकाच दिवस नाही केलं तरी चालेल, पण तो ऐकत नाही. तर एक एक थोडं उठतोय, थोडं करतोय, असं झोपून झोपून तो एडिटिंग करतोय. तर आज मी व्लॉग काढायला मी घेतलाय. त्याला म्हटलं तू रेस्ट कर आणि मी कामं सगळी करते. आणि ते प्लस त्याने मला असं आता एक सरप्राईज पण दिलंय की आजचा व्लॉग तूच एडिट करणार आहेस. वाव, माहित नाही मला कसं होणार आहे, काय येणार आहे, I don't know. Me try करेन. सकाळी मी तिला स्कूलला सोडायला गेली, स्कूलमधून आणलं. त्याच्यानंतर तिची थोडीफार आज स्कूलला जाताना ती फार रडत होती, because सकाळी लवकर शाळा होती आज तिची.
15 ऑगस्टसाठी. तर मग तिची तयारी केली, तिला सोडलं, उचलूनच घेऊन गेली स्कूलमधून, मग घरी आणलं, दूध वगैरे पिऊन पुन्हा कियांशा घरी गेले. त्याच्यामुळे तुम्हाला आता Bhaavya कुठे दिसत नसेल घरामध्ये, आम्ही दोघंच आहे. तर मी विचार केला की ती गेले तोपर्यंत घर वगैरे सगळं आवरून घ्यावं. इथे मी कपडे वगैरे पण धुतले, सो मला ते कपडे वाळत सुद्धा घालायचे आहेत. इकडे सुकवलेले कपडे त्यांच्या घड्या सुद्धा मारायच्यात. अशी छोटी छोटी कामं खूप असतात. असं वाटतं की घरात काही कामं नसतात, अशातला भाग नाही आहे. छोटी छोटी कामं असतात पण खूप असतात. असं नसतं की एक गोष्ट काही बनवायला घेतली तर एकच गोष्ट किंवा एकच भांडं येतं, नाही. ही सर्व अशी काही पसारा होतो आणि ते सगळं आवरावं लागतं. प्लस किचनमध्ये पडलेली भांडी असतात ती घासायला लागतात. हेच असतं. मला ॲक्च्युली हेच म्हणायचं आहे की घरात बसून फक्त बसूनच नसती, छोटी छोटी कामं असतात. म्हणजे एक गोष्ट करायला घेतलं तर ते एकच भांडं नसतं, त्याला 4 भांडी पडतात. त्याच्यानंतर ते खायला गेल्यावर अजून 4 भांडी पडतात. मग ते वाढत जातात कामं. असं मला सांगायचं होतं. सो करून घेते मी आता हे सगळ्या गोष्टी, करून झाल्यावर दाखवते, कारण का मला आता करता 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 नाही. आणि अजून एक बरोबर बेल वाजली आहे, तर स्वातीताईने Bhaavyaसाठी एक छोटंसं गिफ्ट पाठवलंय, तर ते आपण बघूया.
160 है.
हा
Puja.
OTP आहे.
नहीं, Puja Gaikwad ना?
हा हा बघा, असं काही तिला गिफ्ट पाठवलंय, आता ते मला माहिती नाही काय आहे. आणि ती मला मगाशी फोन केला होता, ते ती मला म्हणाली होती की ती आल्यावर तिला असं बोलून दे, काय आहे काय आहे गिफ्ट, असं बोलून तिला दे. तर ती आल्यावरती तिला मी तसंच करेन आणि तिला हे देईन. तोपर्यंत ते ठेवून देऊया. I don't know ते काय आहे, मला पण नाही माहिती. स्टडी टेबल, बाबा रे बाबा, स्टडी टेबल दिलंय, त्याच्यामध्ये ती लय मोठा स्टडी करणार आहे. आणि I think ह्याच्यामध्ये आहे, ओ हे तर तिला खूप आवडतं. आणि ह्याच्याबरोबर ती पॉइझन गेम खेळते माझ्यासोबत, सेफ सेफ असं करून. तर मग ती ते एक करेल. तर हे ठेवून देऊया इथे, ती आल्यावर मग ती बघेल. तोपर्यंत आपली जी कामं राहिले तिकडे ती करून घेऊया. आणि ह्याला सांगितलं आराम कर, तर तो करून घेऊ दे. लाईट बंद करते म्हणजे त्याला थोडंसं कमी वाटेल. इथे माझं सगळं डोसा वगैरे होतोय. सोबत एक ना डोसा मी बनवला आणि मी भाजी पण बनवत होती. अरे यार, भाजी द्यायची राहिली हर्षला. भाजी पण बनवत होती आणि इकडे चटणी वगैरे पण बनवते. त्याच्यामुळे माझा हा एक डोसा असा काही करपलाय.
आता मी हर्षला दिलाय डोसा, पण सोबत मी भाजी नाही दिली, विसरली भाजी द्यायला. असं काही मी त्याला दिलंय. ही ऑरेंज चटणी, पण ऑरेंज न होतं त्याच्यात माझी कोथिंबीर जास्त झाल्यामुळे तो असा काही कलर झालाय. आज डोशाचा बेत आहे काहीतरी, तर हे असं काही त्याला वाढलंय, त्याला विचारूया कसं झालंय.
हँडमेड असेल म्हणजे हे वाला सगळे
हर्ष घे, टेस्ट करून बघते त्याला द्यायच्या अगोदर त्याच्याच ताटामध्ये. तर अजून 2-3 बनवते, मी पण खाते आणि मग भाव्याला आणायला जाते. तेच म्हटलं तू खा खा आणि
नाही, रिपोर्ट चाललाय, आता ताप नाही कमी
काय करायचं तुम्हाला?
असं ना हे करून बोलतात ना, अशक्तपणा कसा येतो तसं झालंय त्याला.
मला काहीतरी फळं वगैरे द्यायचं.
मी आता ना त्याला जेवण नको ना, डाळ भात देते मी
किवी वगैरे दे ना जरा. किवी मी ह्याला बरं नव्हतं ना, मी याचं आम्ही ते ड्रॅगन त्या दिवशी हिने खाल्लं ना, ते ड्रॅगन त्याच्यासाठी आणलेलं आम्ही.
त्याला. डाळ भात खाऊन खाऊन पण कंटाळा येतो ना. बाई का पैसे का टाकतेय? कुठून घेतले? कुठेही मला सुट्टे पैसे भेटले ना, काही येऊन त्या डब्यात टाक. काय आहे काय गिफ्ट? पकड, अजून एक गिफ्ट आहे, पकड हे पकड, अजून एक देते. काय आहे काय काय गिफ्ट? छान आहे. Thank you बोल आऊला, आऊला thank you बोल, thank you बोल आऊला. हा तू आऊ, ते आपण फोडूया.
अरे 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 अरे,
ये हे फोडूया इकडे.
मम्मा देईल बेटा, मम्मा देईल.
वा दाखव. ह्याच्यावर अभ्यास तू कलर करायचं, तू तुला पेन आणि पेपर देते, मग तू कलर कर, ठीक आहे? Wow, thank you, thank you Swati ताई, मस्त आहे ऍक्च्युली, तुला आवडेल. आऊला thank you बोल. काय काढू? इकडे इथे बस, इथे बस, इकडे येऊन बस. खेळणार तू पक्का? काय खेळणार?
अच्छा, सापशिडी आहे का? लुडो लुडो.
हा एक आहे, लुडो पण आहे आणि स्नेक वाला पण आहे.
वा वा, बुगूचे गिफ्ट चार आहे. त्याला काय बोलतात बेटा?
ते ना ते रीड कर. अरे यार, तिने ते बघितलं तेच घेणार आता, ते तेच करणार, ते तिला कळणारच नाही ते स्टडी टेबल आहे करून. आणि आता ह्याच्यावर असं कलर करायचं.
तिला वाटतंय ते सापशिडी खेळायसाठी आहे.
हाय, हे असं ड्रॉ करायचं.
दाखव पूजा, ते खूप सुजले यार. तो वाला पाय दाखव. हा एकदम हे आहे. ते दाखव वरतून वरतून दाखव.
सुजलंय.
आपण डॉक्टरकडे जाऊया का?
अरे मधला पार्ट आहे ना, मधला पार्ट आता खाली तळाला टेकतो असं जाणवते मला, खाली तळाला टेकतोय ते.
काय कमी झालेलं ते दिसतंय की वाढलेलंच दिसतंय?
वाढतंय ते, कमी नाही होत.
थोडा बर्फ शेक ना त्याला. दवाखान्यात जाऊया चल. त्याच्यासाठी इंजेक्शन घे, नाही तर त्याच्यासाठी काहीतरी मलम तरी घेऊया आपण.
कशाला नको. अरे काय नाही, बर्फाने शेकलं वगैरे तर जाणार ते, एवढं काय काय.
मग शेकायचं होतंच ना आतापर्यंत.
हा ना, बघितलं ना काम. जसं की आजचा ब्लॉग मी स्टार्ट केलाय, मी करणार आहे पूर्ण दिवस. तर बटाट्याची भाजी दुपारी बनवली होती डोशासोबत, तर मी म्हटलं वडापाव बनवून घेते. वडापाव नाही, फक्त वडा बनवून घेते. सो मी वडा बनवते. आणि इकडे पाणी येण्याचं टायमिंग पण झालं.
मी बरोबर आहे.
नको,
आज का वडा अचानक?
भाजी होती ना म्हणून म्हटलं वडा बनवते.
वाव, मस्त सुगंध सुटला फ्रेंड्स वडाचा. पाव आणू मी बाहेर जाऊन?
नको, कट बनव का?
<laughs>
कट, वडा कट.
कट म्हणजे
ते सांबार असतं ना, सांबार टाकून त्याच्यात वडा.
ते तुझ्या गावी खाल्लेलं ते.
हा तसं आलं.
अरे वा, तर बरं होईल लवकर मग तसं. खाऊ. वड्याचा अपर लेअर तेवढाच क्रंची आहे, आतून तितका सॉफ्ट आहे आणि टेस्टी तर आहे, बट माझ्या जिभेला टेस्ट नाही आहे म्हणून ना चहाची टेस्ट लागते ना जास्त कोणत्या गोष्टीची. बट ह्याचा जिभेच्या पाठच्या साईडला वडा लागतोय जातानी घशाखाली.
अरे यार.
लास्ट वडा. बुगू आवाज कमी कर बेटा.
सगळ्या गोष्टी ज्या मी बनवते लवकरच पूजा रेसिपी चॅनलवरती पण टाकेन. थोडे दिवस बंद आहे काही गोष्टींसाठी.
चुरा बनवते पूजा, चुरा. फायदा एक कोण काका होते फ्रेंड्स, मनोज पेडणेकर 2525. त्यांचं मी पण खूप दिवस झालं बघितलं की ते काय करत होते पूजा, स्पेसिफिकली खूप टार्गेट करत होते पूजालाच.
खूप
आणि का असं का माहिती की ते ओळखीचे असल्यासारखं ते, कारण की ज्या ज्या गोष्टी आपण ब्लॉगमध्ये दाखवल्या नव्हत्या त्या पण गोष्टी ते कमेंट करत होते. म्हणजे त्यांना इन्साइडर्स काही गोष्टी माहिती असतील असं काय, ओळखीचे आहेत कोणाच्या काय, I don't know, but specifically पूजाला target करत होते. काल बघितलं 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 त्यांच्या ह्याच्यावरती कमेंट्स, आणि काल त्यांचे कमेंट्सच आपण ब्लॉक करून टाकले.
खाल्ला तू?
हो हा
कसा झालाय म्हटलं?
छान आहे तेव्हाच म्हटलं. हो बेटा, काय बोलतात ते? हा ते बोलतात ते टीव्ही सोडा, नाटक पहा. कट बनवण्याची तयारी चालू. कटची तयारी काय काय केली?
काय नाही बघ, कांदा टोमॅटोच कापले, जास्त काय नाही, एकदम सिम्पल मध्ये बनवतोय.
तेल, तेलात जिरे
राई
आणि कांदा टोमॅटो. अजून रात्री तुला एडिटिंग करायची करणार आहे ना?
जसं जमेल तसं.
मी बसेल ना सोबत सांगायला.
मी आता टाकते थोडस अद्रक लसूणची पेस्ट आणि आपला घरचा काळा मसाला, लाल तिखट मसाला. कट थोडासा तिखट असतो म्हणून थोडा जास्त लाल तिखट मसाला टाकते. त्यासोबत काश्मीरी चिली पावडर मसाला, सगळं mix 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 mix.
उकळायला हे सगळं ठेवून देऊया आणि कोथिंबीर कट करून घेऊया. जेवणात कोथिंबीर असेल तर मस्त लागतं जेवण.
फायनली फ्रेंड्स, असं काय रेडी आहे वडे, मिरच्या आणि कट.
म्हटलं आज जेवणाचा बेत मी डाळ भात चपाती भाजी असा काही केलं नाही. आज मी सिम्पल जेवण केलंय. डोसा, चटणी, दुसऱ्या प्रकारची चटणी, मग भाजी बटाट्याची होती, मग त्याचे मी आता वडे बनवले, तिकडे कट केलंय, अजून डोसे काढणार, मिरची भाजले, असं फास्ट फूडचा जेवण केलंय.
तेव्हा
असंच जेवणाला नेहमी नेहमी जेवण टेस्ट नाही ना हर्षला डाळ भात वगैरे खाऊन, वेगवेगळी भाजी खाऊन.
तरी जस्ट रिमोट आणून दिला मला अचानक. काय लावायचं आहे? काय लावू? मला बोल तरी काय लावू? काय लावू बेटा? आता विचू. डिनर टाइम फ्रेंड्स. बुग्गू मगापासून खाते डोसा. बेटा डोसा प्लेटमध्ये ठेव. Okay, eat as you wish. आज पहिल्यांदा असं झालं फ्रेंड्स, बुग्गू सोबत मी दिवसभर खेळलो नाही, सकाळपासून ते आतापर्यंत. भाव्या लांबच आहे. अरे वा, चला पूजा, चला टेस्ट करू हा पूजानी बनवलेला कट वडा.
डोसा खा,
<laughs> छान आहे.
मीठ आहे
मला तोंडाला तेवढी चवच नाही बिलकुल, बट बोलतो ना गिळताना जिभेला लागतं ते
चांगला.
मस्त लागतं. सुगंध एकदम कडक आहे. आणि जसं मगापासून बोलतो, गिळताना ते थोडीशी टेस्ट लागते, जबर लागते. असं काय काय जेवायला असेल तर लवकर बरं होईल.
लवकर बरं व्हावं म्हणूनच असं काय काय बनवून देते.
काय आलं रे तुला? ए ए बुगूबाई, काय आलं? काय? अरे सारखं ते तात्या विंचूचं वेड लागली एका व्यक्तीला. गप्पाच आहे बेटावी. अंथरून टाकल्या, पटकन झोपून घ्या आता. झोप.
इथे पूजाची तयारी चालू झाली आहे फ्रेंड्स. गोकुळाष्टमीची पूजा रात्रीची करतात त्याची. इतका वेळ दिला आजच्या या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. पूजा आपण बघूया उद्याच्या ब्लॉगमध्ये काय काय केली आहे पूजा ते. Thank you so much for watching friends. Take care, bye bye. भेटूया उद्या. उद्या स्कूलला सुट्टी आहे. बोल हॅपी जन्माष्टमी.
हॅपी गोकुळाष्टमी. आता गोकुळाष्टमीचीच तयारी चालू आहे.
चला, येस, तयारी बघूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching friends. तब्येत थोडी आता माझी ठीक आहे, होईल सुधारणा हळूहळू. बाय.